नमस्कार आपण पाहत आहात क्राईम अंकुश न्यूज गोपनीय माहितीनंतर सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी येथील महाराजा ऑर्केस्ट्रा बारवर चोवीस नोव्हेंबर रोजी मोठी कारवाई केली बारमध्ये महिलांकडून तोकडे कपडे घालून अश्लील हालचाली आणि प्रेक्षकांकडून नोटा कूपन उधळण्याचे प्रकार सुरू असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली कारवाई दरम्यान स्टेजवर पंधरा महिला अश्लील नृत्य करताना मोठ्या आवाजात संगीत प्रेक्षकांकडून कुपन फेक तसेच हॉलमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलेली कुपन्स आढळून आली सदर ठिकाणी दुर्गेश सनात गोविंद गोस्वामी हिरो कुमार गोस्वामी लल्लन पंडित यांच्यासह अन्य आरोपी मिळून आले तपासात बारचा मॅनेजर संजू उर्फ परसप्पा गायकवाड व मालक रोहित चव्हाण असल्याचे समोर आले मंद्रुप पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे शहाण्णव कलम तीन पाच दाखल करण्यात आला आहे एकूण एकवीस आरोपी ओळखले गेले आहेत फिर्यात पोलीस अंमलदार गणेश पाटील वाचक शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण यांनी दिली असून तपास सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले तसेच विशेष पथकाद्वारे करण्यात आली आहे